सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक संकुलात सत्यशोधक समाज स्थापना दिन साजरा करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन महामित्र दत्ताजी वायचळे व संस्थेचे सेक्रेटरी नामदेव लोणारे यांनी केलं. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे येथे केली. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला. सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. मानवी कल्याण, आनंद, ऐक्य, समानता आणि सुलभ धार्मिक तत्वे व विधी यांच्या आदर्शासह नवस, अंधश्रद्धा, व्रतवैकल्ये, जपजाप्य, पुरोहितशाही, सावकारशाही इत्यादींविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. आपल्या भाषणामध्ये सेक्रेटरी नामदेव लोणारे यांनी सत्यशोधक समाजाची माहिती सांगितली. महात्मा फुले यांनी ग्रामीण दुर्गम भागात शिक्षणाबाबत जनजागृती केली. जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. कोणत्याही सामाजिक, शैक्षणिक व चांगल्या कार्यात येणाऱ्या अडचणीवर मात करून विकास साधणं हीच प्रेरणा ठरेल. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र मिठे, उच्च माध्यमिक उपप्राचार्य Mali E G, Kakade P G, Khairnar madam, Kathe S P हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवर, विद्यार्थी, पालकांचे किरण मिठे यांनी आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.